एम डी बाळगणाऱ्या तीन सराईत संशयितांना अटक एक लाख चौऱ्याहत्तर हजाराचा मुद्देमाल जप्त उपनगर पोलिसांची कारवाई एम डी अंमली पदार्थ बाळगणाऱ्या तीन सराईत गुन्हेगारांना उपनगर पोलिसांनी पकडून त्यांच्याकडून दोन गावठी बंदूक जप्त करण्यात आल्याची माहिती पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी पत्रकार परिषदेत दिली पोलीस आयुक्ताला अंतर्गत उपनगर पोलिसांच्या हद्दीमध्ये एक एम डी ड्रगची कारवाई करण्यात आलेली आहे त्या संदर्भामध्ये आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शेसाट साहेब यांना त्यां मिळालेल्या गोपनीय माहितीवरून एका ठिकाणी दोन इसम त्या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांच्याकडं एम डी ड्रगचा साठा आहे आणि ते MD, है, ती विक्री करता येत आहेत अशी माहिती मिळाली होती अशी जी माहिती आहे ती आमच्या डीबीचे पी एस आय सोनवणे साहेब यांना मिळाली होती त्याच्यावरून त्यांनी वर्कआउट केली आणि त्या ठिकाणी जेव्हा आम्ही शोध घेतला किंवा सापळा रचला असता त्या ठिकाणी दोन इसम आहेत ज्यांची नावं आहेत एक आहे सौरभ दिगंबर महाले आणि दुसरा आहे कौस्तुभ धनंजय एखनकर हे दोन आरोपी आम्हाला मिळून आले त्यांच्याकडून ग्रॅम इनिशियल गुन्हे शोध पथकाचे शिपाई सूरज गवळी यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाठ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे पोलीस हवालदार संदीप पवार विनोद लखन गौरव गवळी प्रशांत देवरे पंकज करपे आदींनी जेलरोड येथील जुना सायखेडा रोड दुर्गामाता मंदिराजवळ संशयित सौरभ दिगंबर महाले वय सत्तावीस वर्ष गुरुकुल सोसायटी धारकफाटा नाशिक कौस्तुभ धनंजय इखणकर वय चोवीस वर्ष नीलमणी सोसायटी जुना सायखेडा रोड जेल रोड यांना ताब्यात घेतले असून त्यांची कसून चौकशी केली असता पाच ग्रॅम वजनाचे एम डी दोन मोबाईल फोन दुचाकी असे जप्त केले आहे तसेच हे अंमली पदार्थ कुठून आले याची चौकशीसुद्धा केली आहे तर संशयित चौधरी जे भवानी रोड याला ताब्यात घेत त्यांच्याकडून पुन्हा पाच ग्रॅम एम डी व दोन गावठी बंदूक असा सुमारे एक लाख चौऱ्याहत्तर हजार जप्त केला आहे दरम्यान हे तिन्ही संशयित रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याचे उपयुक्त काळे यांनी सांगितले असून यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते फर्दर सदर गुन्ह्याचा अधिक सखोल तपास केला असता किंवा सदर विचारपूस केली असता अधिक सखोल तपास आणते परत त्याच्यामध्ये त्यांनी ते एम डी कुठून आणलं आणि यातल्या फर्दर लिंक्स जेव्हा आम्ही पुढे गेलो तेव्हा त्याच्यामध्ये रेकॉर्डवरचा एक आरोपी आहे इर्षाद चौधरी ज्याचं नाव आहे तो त्या ठिकाणी आम्हाला त्याच्या लिंक्स त्या ठिकाणी आढळून आले आणि त्याला देखील सदर गुन्ह्याच्या तपास आम्ही ताब्यात घेतलेला आहे त्याला जेव्हा शोधायला आमचे लोकं गेले तेव्हा त्या ठिकाणी त्याच्या पोझिशनमधून पण साधारणपणे पाच ग्रॅम एम डी आणि दोन गावठी पिस्टल्स त्या ठिकाणी मिळालेले आहेत सदरची कामगिरी ही आमचे उपनगर पोलिसांचे पी आय शेसार साहेब डी बीचे आमचे पी एस एस मनोरे साहेब आणि त्यांच्या सर्व टीमने केलेली आहे याच्यामध्ये जी टीप आहे ती आमचे पोलीस अंमलदार सूरज गवळी यांना मिळाली होती आणि एकूणच या सगळ्या गुन्ह्यामध्ये एकूण एक लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल त्याकडे जप्त करण्यात आलेला आहे आता याच्यामध्ये फर्दर यातले आरोपी जे आहेत ते रेकॉर्डरचे क्रिमिनल्स आहेत त्याच्याविरुद्ध जवळपासचे पाच गुन्हे देखील त्या ठिकाणी आहेत असं निष्पन्न झालेलं आहे त्यामुळे याच्यामध्ये आणखीन त्यांनी तो जे काही हे अंमली पदार्थ आहेत ते कुठून आणले होते आणि फर्दर याचा कशा पद्धतीने त्यांचा रॅकेट होतं आणि कशा पद्धतीने त्यांचं डिस्ट्रीब्युशन नेटवर्क होतं याच्या बाबतीत आम्ही अधिक सफल तपास त्या ठिकाणी करत आहोत चौधरी हा चौधरी जो आहे रिसेंटलीच उपनगर पोलिसांच्या हद्दीमध्ये त्या ठिकाणी क्रॉस फायरिंग झाल्यानंतर गुन्हा दाखल झाला होता अनफॉर्च्युनेटली त्याच्यामध्ये त्याला बेल मिळाल्यामुळे तो बाहेर आला होता आणि परत आल्यानंतर त्यांनी त्याच्या क्रिमिनल ऍक्टिव्हिटी सुरू केल्या होत्या मात्र तरी परत तो आता त्याच्यावरती फर्दर जी आहे ती स्टंट प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन आम्ही त्या ठिकाणी घेण्यासंदर्भात प्रयत्नशील आहोत आणि त्या ठिकाणी आता यापुढची कारवाई त्या ठिकाणी करीत आहोत